महाराष्ट्रामध्ये लागू होणारा जनसुरक्षा कायदा हा दखलपात्र नसलेला म्हणजे नॉन बेलेबल प्रिव्हेंटिव्ह लॉ कायदा आहे, ज्या अंतर्गत सरकारच्या मते एखादा व्यक्ती राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे नॅशनल सेक्युरिटी व सार्वजनिक सुव्यवस्था म्हणजे लॉ अँड ऑर्डरला जर धोका निर्माण करत असेल तर त्याला कोणत्याही क्षणी ताब्यात घेण्याचे आदेश देता येतात. यापूर्वी छत्तीसगड, ओडिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या नक्षलग्रस्त राज्यामध्ये असा कायदा पूर्वीपासून अस्तित्वात आहे. महाराष्ट्र शासनाच्या मते महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद आता काही विशिष्ट भागापुरती राहिलेला नसून तो शहरी भागात सुद्धा पसरलेला आहे, ज्याला अर्बन नक्सलिझम असा शब्द गव्हर्नमेंटने दिलेला आहे. याच अर्बन नक्सलिझमचा प्रभाव नष्ट करण्यासाठी हा कायदा आणत असल्याची महाराष्ट्र शासनाने ग्वाही दिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की भारतीय राज्यघटनेतलं भाषण व अभिव्यक्ती ह्या मूलभूत हक्क म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनला दडपण्याचा हा गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे. एक सुज्ञ नागरिक म्हणून यावर तुमचे मत नक्की कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.